Report आहे अजितदादांच्या पत्रावरचा. अजित पवारांनी महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक जाहीर पत्र लिहिलंय. या पत्रातून अजित पवारांनी आपण भाजपसोबत सत्तेत जाण्याचा निर्णय का घेतला याचं स्पष्टीकरण दिलंय. पण युतीत येऊन जवळपास सात महिन्यानंतर पत्र लिहिण्याची उपरती दादांना का झाली आहे, पाहूयात या रिपोर्टमधून.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचा जनतेसाठी पत्रप्रपंच. अजितदादांनी सांगितलं भाजपसोबत जाण्याचं कारण. पाठीत खंजीर खुपसण्याचा उद्देश नव्हता, दादांचं स्पष्टीकरण. सत्तेत सहभागी होऊन सात महिने उलटल्यानंतर अजित पवारांनी भाजपसोबत का गेलो याचं कारण सांगितलंय. यासाठी अजित पवारांनी पत्र लिहून जनतेनं पाठिंबा देण्याची मागणी केली. कुणाला दगा देण्यासाठी नाही तर विकासासाठी सत्तेत सहभागी झाल्याचं अजित पवारांनी पत्रात लिहिलंय. काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधी म्हणून दिवस पाहिले. सत्तेत असताना असलेल्या कामाचा वेग आणि विरोधक असताना रखडलेली कामं दोन्हींचा अनुभव घेतला. जर लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचं असेल तर त्याला सत्तेची जोड हवी, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. विचारधारा, ध्येयधोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं वेगानं मार्गी लागावीत याच उद्देशानं वेगळी भूमिका घेतली. वेगळी भूमिका घेताना कुणाचा अवमान करणं, कुणाच्याही भावना दुखावणं, कुणालाही दगा देणं किंवा पाठीत खंजीर खुपसणं असा कोणताही उद्देश अजिबात नव्हता आणि कधीच नसेल. या पुढच्या काळातही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणावरही वैयक्तिक स्वरूपाची टीका टिप्पणी टाळून विकासाची ब्लूप्रिंट या राज्यातल्या जनतेसमोर घेऊन येईल, इतकीच ग्वाही मी या निमित्तानं राज्यातल्या जनतेला देऊ इच्छितो. विकासाच्या या वाटेवर सर्व सन्माननीय नागरिकांनी माझ्यासोबत यावं, वडीलधाऱ्या मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं विनम्र आवाहन करतो. अजित पवारांच्या या पत्रप्रपंचानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांना टोला लगावलाय. अजित पवार मोदींचं अनुकरण करत असल्यामुळं त्यांनाही धरणात स्कूबा डायव्हिंग करावी लागेल असा टोला राऊतांनी लगावलाय.
अजित पवारांनी जे पत्र लिहिलेलं आहे, विकासासाठी मोदी मोदींकडे गेलो, आता बहुतेक अजित पवार, एकनाथ शिंदे, devendrafadnavis यांनासुद्धा समुद्रात डुबकी मारून स्कुबा ड्रायव्हिंग करावं लागेल, कारण ते सगळे मोदीचे फॉलोअर्स आहेत. मोदी जे करतील ते त्यांना करावंच लागेल ना. आता प्रत्येकानं कोणता समुद्र, कोणती नदी उडी मारायला ही शोधून ठेव ठेवावी. अजित पवार कदाचित धरणात उडी मारतील.
दरम्यान अजित पवारांना जनतेसाठी पत्रप्रपंच नेमका का करावा लागला? कुणाच्याही पाठीत खंजीर खुपसण्याची भूमिका नव्हती असं अजित पवार म्हणतायत, पण अजित पवारांचं भाजपत जाण्यामागे वेगळंच कारण असल्याचं म्हटलं जात आहे. शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी अजित पवार ईडीच्या रडारवर असतानाच सत्तेत सहभागी झाले होते. सत्तेत सहभागी होण्यापूर्वी भाजपकडून अजित पवारांवर सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप करण्यात आले होते. बारामतीतल्या सभेतून खुद्द पंतप्रधान मोदींनी अजित पवारांवर घोटाळ्याचा आरोप केला होता. पण उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर अजित पवारांना या प्रकरणात क्लीन चिट मिळाली. तर याच प्रकरणात रोहित पवारांची मात्र सातत्यानं ईडी चौकशी केली जातेय. याशिवाय शरद पवारांवर वेळोवेळी केलेल्या शाब्दिक हल्ल्यांमुळे शरद पवारांना सहानुभूती मिळू लागली आहे. तर अजित पवार गटाविरोधात वातावरण तयार होऊ लागलंय. या नाराजीचा फटका आगामी निवडणुकीत बसू शकतो याची कल्पना आल्यानं याच चिंतेतून अजित पवारांनी जनतेकडे आपली भूमिका स्पष्ट केल्याची चर्चा आहे.
पक्षातलं पाठबळ अजितदादांबरोबर आहे आणि याच्यावरती बाकीचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळं सरळ चालायचंय, काम करायचंय, विकास करायचा आणि जनतेपुढं जायचंय.
त्यांना निश्चितपणाने मनामध्ये वाटलं असेल की आपण ज्येष्ठांचा आदर करूनच अशा प्रकारची हे करायला पाहिजे. काही स्टेटमेंटमुळे असेल, काही भावना दुखावल्या असतील, त्यांना वाटलं असेल. मागे सुद्धा अशा प्रकारचं एक वक्तृत्व केल्यानंतर लगेच ते यशवंतराव चव्हाणांच्या समाधीजवळ गेले होते आणि त्यांनी दिवसभर या ठिकाणी प्रायश्चित घेतलं होतं. आता सुद्धा अशा प्रकारे जनतेमध्ये भावनेची तीव्रता उलट येत असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी भावना व्यक्त केली असेल.
अजित पवार विकासाच्या राजकारणासाठी सत्तेचं गणित जुळवल्याचा दावा करतायत, पण अजित पवारांची ही भूमिका जनतेला पटली आहे का हे आगामी निवडणुकीतच कळणार आहे. Rupali Badve, Saam T V news, Mumbai.